नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, जे लोक नॉनव्हेज खातात त्यांना जर नॉनव्हेज खाणं आवडतं, त्यांना बिर्याणी म्हटलं की त्यांना लय तोंडाला पाणी सुटते त्यांच्या. असंच एका श्रीमंत महिलेनं 10-12 गरीब कामगार होते ते तिच्या घरापाशी काम करत होते, त्यांना बिर्याणी खायला दिली. मग ती काही बिर्याणी दिली म्हटलं ती खुशच. पण 8 दिवसानंतर जेव्हा त्यांना कळालं की आपण जी बिर्याणी खाल्ली होती 8 दिवसापूर्वी ती कुठल्याही बकऱ्याची किंवा कोंबडीची नसून एका माणसाची आहे, तेव्हा त्यांची हालत पूर्ण खराब झाली आणि ते लोक अशी उलट्या करू लागले. त्या दिवसा आठवून त्यांना विचित्र वाटू लागले की आपण काय खाल्ले. तर त्याचं झालं असं की इम्रान नावाचा एक मुलगा, त्याचं प्रेम प्रकरण साफिया नावाच्या एका मुलगीशी होतं. ती साफिया जी होती ती खूप श्रीमंत होती. तिच्याकडं खूप सारे नोकर चाकर, मोठा बंगला, एकुलती एक होती ती, खूप श्रीमंत होती. आणि जो इम्रान आहे तो काही साधा गरीब कुटुंबातला होता आणि तिच्याकडे कामाला होता ड्रायव्हर म्हणून. मग असंच यांचं कधी कधी यांचं प्रेम प्रकरण जुळलं आणि ही पार पुढं गेली त्यांच्या नात्यात. या दोघांनी काही एकमेकाशिवाय करमना अशी त्यांची परिस्थिती झाली. मग एक दिवस साफियाला कळालं की इम्रानचं दुसरीकडे कुठेतरी अफेअर सुरू आहे आणि हा आपल्याला धोका द्यायला लागला आहे, असं तिला समजलं. मग तिने एके दिवशी त्याला फोन करून विचारलं की तू मला असं धोका देतोयस, याचे परिणाम लय वाईट होणार, असं वगैरे वगैरे त्यांची भांडणं सुरू झाली. मग तर साफियाला बाहेरून माहिती मिळाली की इम्रान तिला धोका द्यायला लागला आहे, म्हणजे त्याचं बाहेर पण तिच्यासोबत पण अफेअर आहे आणि दुसरीकडे पण अफेअर आहे, असं तिला बाहेरून समजलं. मग ही काय पागलच झाली पाक. ती म्हणली असं असं कसं हे करू शकते, याला काय आता आम्ही सोडणार नाही वगैरे वगैरे. तिच्या डोक्यात सुरू झालं सगळं. खरं इम्रानला माहीत नव्हतं की हिला माहीत झाले आपल्याबद्दल. मग एके दिवशी साफियाने त्याला घरी बोलवलं. शिव काय खुशीच झाला. मग ती बोलवायला म्हटलं हे गेला लगेच. आणि मग ह्यांच्यात वादावादी सुरू झाली. मग तिने विषय काढला तो अफेअरचा. मग ह्यो खोटं बोलायला लागला, नाही तसं काय नाही, तुला कोणतरी खोटं सांगितले असं. मग तिने भांडणं सुरूच केली ती. आणि मग मग तो बोलायला लागला, होय माझं आहे असं तसं, तू काय करणार आहेस.
असं तसं तो त्यांच्यात जास्तच भांडण लागले. मग हिने काय केलं, तिथे शेजारी एक काहीतरी होतं लोखंडाची वस्तू, ते घातलं बाबा डोक्यात. त्याचा कार्यक्रम झाला तिथं. मग कार्यक्रम झाल्यानंतर ही चटपाटली. मग हिला आता काय समजेना, आता ही डेड बॉडी काय करायची म्हणली. मग तिच्याकडं मोठं ग्रँडर होतं मसाला बारीक करायचं, त्यात तिने ती बॉडी पूर्ण अशी बारीक केली आणि फ्रीजमध्ये तिचे तुकडे ठेवले. आणि म्हणले आता हे बाहेर पण टाकू शकत नाही कुठं, कोणाला तर समजणार. मग तिने तिच्या घराच्या शेजारी काही कामगार काम करत होते, तिच्या डोक्यात एक कल्पना आली की आपण हिची बिर्याणी करायची आणि या कामगारांना खायला घालायची, म्हणजे कुणाला संशय बी येणार नाही आणि बॉडी कुठं सापडणार पण नाही. म्हणून ती काय करते, तिची बिर्याणी करते आणि त्या कामगारांना खायला घालते. कामगार पण काय खुश होतात बिर्याणी मिळाली म्हणून. मग असं झालं. मग त्यानंतर 2 दिवस ते इम्रान काही घरी गेलेला नसतो, त्यामुळे त्यांच्या घरचे चिंतेत असतात. मग इम्रानचा बाबा म्हणतो की इम्रानच्या भावाला म्हणतो की तुझा भाऊ कुठं 2 दिवस घरी आला नाही, काय भानगड आहे, कुठं गेला आहे जरा बघून ये. मग त्याच्या भावाला काय या दोघांच्या अफेअरविषयी माहिती होतं आधीपासून. मग त्यानं डायरेक्ट तिच्याकडे गेला आणि म्हटला इम्रान कुठं गेला आहे, 2 दिवस झाले, तुला काय माहिती आहे का त्याच्याबद्दल? ती बाई लई चालाक, ती म्हणली मीच त्याला फोन ट्राय करावली, माझा फोन उचलला ना, मला पण काय माहीत नाही कुठं गेला आहे तो, असे तसे म्हणली. मग ह्याचं लक्ष गेलं ते ग्रँडर होतं इकडं आणि म्हटलं हे काय एवढं मोठं आहे, म्हणलं ही कसली वस्तू आहे एवढी मोठी. मग ती म्हणली हे मसाला बारीक करते त्याला ग्रँडर आहे मोठं. बरं म्हणला. मग तिथे तो बघायला गेला, कसं आहे बघूया तर म्हटला, आणि बघायला गेला तिथं. मग त्याला बघताना त्याला त्याच्यामध्ये एक दात सापडला आणि मग त्याला समजलं की हे दात कुठल्या तरी माणसाचं आहे म्हणून. मग त्यानं काय तिथलं तेव्हा काय बोलला नाही, तिथं बाहेर गेला, पोलिसांना सगळं सांगितलं आणि मग काय पोलीस आले, तिने फोन पण त्याचा फोडून टाकलेला तिनं. सगळी चौकशी वगैरे झाली आणि मग त्या महिलेला तिने पोलिसांनी अटक केलं. आणि त्या कामगारांना जेव्हा कळालं की आपण जी बिर्याणी खाल्लेली ती माणसांची होती एका, तेव्हा त्यांची हालत पूर्ण खराब झाली होती आणि ते उलट्या करू लागलेली. आजचा हा पहिलाच एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.